हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami Samarth. आणि खूप दिवसानंतर ब्लॉग येतो आहे, कारण टाईमच भेटला नव्हता. आणि तुम्हाला दाखवते मी एक ब्लाऊज आरी वर्क केलेला आहे. तर नंतर पूर्ण झाल्यानंतर अगदी व्यवस्थित असा दाखवेन. तर आता कुठं चाललो आहे, तर गावाला जायची तयारी चालू होते. नाही म्हटलं तर 5:30ला मी बॅग भरायला घेतली, कारण टाईम काल जायचं एवढं काय फिक्स नव्हतं, त्यामुळे आदल्या दिवशी काय बॅग वगैरे भरली नव्हती. तर आता रात्री फिक्स झालं, तर म्हटलं आता बॅग वगैरे भरावी, घरातलंसुद्धा आवरायचं, कपडे वगैरे धुवून म्हटलं लवकर निघलं म्हणजे उन्हाच्या आधी पोचेल. तरीसुद्धा गावाला जायचं म्हटलं बसने 4-5 तास जातेतच, फोर व्हीलरने गेलं की 3 तासात पोचते, पण आता बसनेच जाणार आहे. आणि अन्वी आणि मी फक्त दोघीच जाणार आहे. आणि नंतर मग मिस्टर वगैरे नंतर येणार, कारण आम्ही 2-3 दिवस अगोदरच चाललो आहे, कारण म्हटलं मम्मीच्यात पण राहता येईल आणि बरेच दिवस झाले मम्मीच्यातसुद्धा राहिले नव्हते, त्यासाठी कपडे जास्तच होते, ड्रेस पण 2-3 घेतलेले आणि साड्या पण, परत साड्या 1-2 काढल्या, कारण बॅगमध्ये जागाच नव्हती. आणि बसमध्ये कसं उतरताना चढताना खूप आपदा होते, अन्वीसुद्धा माझ्यासोबत होते, त्यामुळे म्हटलं जास्त काही कपडे वगैरे नको घ्यायला, तरीसुद्धा बॅग गच्चच भरलेली. तर आता मी तुम्हाला बघितलीच असेल, लाल कलरची पैठणी घेतलेली आहे, म्हणजे पिवळ्या कलरची, लाल कलरचे त्याचे काठ आणि पदर आहे. बघूया आता नेसल्यानंतर तुम्हाला दाखवेनच लग्नामध्ये वगैरे. तर चला पटपट असं भरते. आणि कसं होतं, गावाला जायचं म्हटलं की सर्व घरातले व्यवस्थित असे क्लिनिंग वगैरे, फ्रीज वगैरे साफ, तरीसुद्धा माझं आज फ्रीज राहीलच, कारण खूप घाईघाई झाली. आणि आरी वर्क करायला घेतला मी ब्लाऊज, नाही म्हटलं तर माझा दिवसच त्याच्यामध्ये गेला, त्यामुळे टाईमच भेटला नाही दुसरं काय करायला. नाही म्हटलं तर मी 11 वाजता ते करायला बसलेले, तरीसुद्धा बाहीचं वगैरे राहिलेलं, स्लीवचं फक्त गळ्याचं राहिलेलं आणि अगदी सिम्पल डिझाईन केली तरीसुद्धा खूप वेळ लागला. त्यामुळेच आरीवर्कला कसं जास्त पैसे घेतात बाहेर करायचं म्हटलं तरी. एवढी काय बाहेरच्यासारखी डिझाईन जमली नाही, पण केलं मी प्रयत्न आणि छान वाटत होती डिझाईन. तुम्हाला पूर्ण झाल्यानंतर ब्लाऊज दाखवेन मी कसा केला आहे, काय केला आहे. तर आता झाली आता बॅग भरून. आता बॅग भरल्यानंतर किचनमध्ये जाते, किचनमधलं सर्व आवरून मग अन्वीला उठवते, तिलासुद्धा आंघोळ वगैरे, परत बाकीचं काम बरंचसं आहे. तर म्हटलं 7-7:30 वाजता निघायचं. तर पुढं काय झालं ते नक्की कंटिन्यू करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा समजेल. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.
आणि गावाला गेल्यानंतर पण जेवढं शक्य होईल तेवढं मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करेन, कारण गावाकडे कसं सगळ्यांसाठी हे नवीन आहे व्हिडिओ वगैरे, त्यामुळे एवढं काय मला वाटत नाही ते व्हिडिओमध्ये येतील, तरीसुद्धा जेवढं म्हणजे प्रयत्न करेन मी व्हिडिओ वगैरे. कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ताई तू गावाला गेल्यानंतरसुद्धा व्हिडिओ शेअर कर. तर बघू शकते अशा पद्धतीने मी आरी वर्क केलेला आहे ब्लाऊजला आणि खूप सुंदर दिसतोय. आणि अशी जरा ह्यावेळेस स्लीव्ज जरा वेगळी अशी, म्हणजे पहिल्यांदाच अशी मी स्लीव्ज शिवलेली आहे फुग्याची, नाहीतर माझ्या सिम्पल स्लीव्ज असते 3/4 नाहीतर आपलं छोटी. तर तुम्ही बघितलेच असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये. तर इथं काही मेकअपचं सामान होतं, पण एक छोटा डबा नव्हता, ही खूप मोठा होता. नंतर मग मी ह्याच्यामध्ये भरला आणि नंतर मग एक पाऊच होता तो त्याच्यामध्ये भरला, कारण एवढं मोठ्या बॅगमध्ये बसणारच नाही आणि खूप वजं व्हायला लागलं. त्यामुळे मग आणि जास्त करून अन्वीचं ह्याच्यामध्ये खूप सारं सामान आहे. लहान मुलांचं कसं, आणि आमच्या अन्वीला खूप असं मेकअप वगैरे आवरायचं खूप आवडतं, त्यामुळे तिचे जेवढे घरात ड्रेस होते नवीन तेवढे ड्रेस घेतलेले फक्त 2-3 दिवसासाठी. मम्मीच्या 2 दिवस राहणार आणि लग्नाच्या इथं म्हणजे 2-3 दिवस 4-5 दिवस मी गावाकडं आहे. तर आता इथलं काही भरत होते जे काही, कारण एवढी घाई झाली ती काही समजत नव्हतं, फक्त असं वाटायचं काय राहू नये, तरीसुद्धा काय राहिलं तर हिचे पप्पा येणार होते पाठीमागून लग्नाच्या दिवशी, मग ते आणले असते तरीसुद्धा म्हटलं जेवढं आपल्याला लक्षात आहे तेवढं घेऊन जावं. आणि कसं पटपट आवरलं म्हणजे होतं, 2-3 दिवस म्हणायचे आज जाऊ उद्या जाऊ, पण आता म्हटलं जाऊया, कारण मम्मीच्यात पण बऱ्याच दिवस राहिलं नाही, नाहीतर हळदी दिवशी गेलं असतं तर चाललं असतं, पण मम्मीच्यात राहण्यासाठी मी लवकर आले, कारण तुम्हाला माहीतच असेल एक पण मी ब्लॉग असा व्हिडिओ वगैरे शेअर कारण राहतच नव्हते, गेले तर एक दोन तासात मी माघारी यायचे, त्यामुळे मम्मीच्यात खूप दिवस झालं राहिले नव्हते. तर आता म्हटलं 2-3 दिवस निवांत असं राहावं, किती काय केलं तर माहेरला जायची ओढ असतेच मुलींना. तर आता इथलं सर्व आवरलं मी, जे काही कपडे वगैरे ते भरून घेतले आणि आता म्हटलं पहिल्यांदा झाडांना पाणी टाकावं, कारण आता अधूनमधून पाऊस येतोय बरं का, तरीसुद्धा म्हटलं मिस्टर काय टाकणार नाहीत, तर म्हटलं आता व्यवस्थित असं सर्व झाडांना पाणी टाकावं. आणि भांडीसुद्धा घासून घेतली, थोडीच होती भांडी, भांडी काय एवढं फक्त नाश्ता वगैरे केला, स्वयंपाक वगैरे नाहीच केला, कारण लवकर निघायचं होतं. हे म्हटले मी खायला आता काहीतरी बाहेर, तर नाश्ता वगैरे केला. आणि सकाळ सकाळ कसं एवढं लवकर खायची सवय नाही, त्यामुळे त्यांना शेक वगैरे बनवला आणि मी थोडंफार काहीतरी खाल्लं, जेणेकरून नंतर बसमध्ये भूक लागणार नाही. आणि फ्रीज आवरायचं सुद्धा राहिलं, फ्रीजमध्ये काही वस्तू नाहीत, भाज्या वगैरे मी अगोदरच म्हणजे थोड्या थोड्याच आणत होते, कारण नंतर फ्रीजमध्ये तशाच राहतील, फक्त पुसून वगैरे घ्यायचं होतं, जेणेकरून आल्यावर जरा काम सोपं पडेल. पण करणार काय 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 होतं, भांडीसुद्धा घासली, कपडेसुद्धा धुतले, कपडे सुकायला टाकले, कारण परत मग भांडी कपडे तर आपण ठेवू शकत नाही, बाकीचं काम राहिलं तरी चालेल, पण भांडी कपडे घर वगैरे झाडणं पुसणं हे तसं ठेवून नाही गावाला वगैरे जावं वाटत, कारण 4-5 दिवस एका दिवसाचा प्रश्न असता तर काय संध्याकाळी आल्यानंतर सुद्धा केलं असतं. पण 4-5 दिवस मी गावाला राहणार होते, त्यामुळे सर्व व्यवस्थित असं आवरून झाडांना वगैरे जास्तीत जास्त असं पाणी टाकलं. तरी बघूया आता अधूनमधून पाऊस वगैरे आला तर नाही काही गरज पडायची नाही, तर मी येईपर्यंत झाडं सुकतील. तर आता चला किचनवरचं सर्व असं आवरून घेतलं. अन्वीलासुद्धा उठवते, नाही म्हटलं तर आता 7 वाजत आलत्या, तिला उठवते, तिला आंघोळ वगैरे घालते आणि माझंसुद्धा आवरते, कारण ड्रेस वगैरे घालायचं आहे. बसने जायचं म्हटलं की ड्रेसच घालावं लागणार, कारण अन्वी आहे, बॅग एवढी मोठी आणि साडीत मग नाही जमत एवढं. मग म्हटलं तिथं गेल्यानंतर साडी घालावी, पण जाताना ड्रेस घालावं. तर आता त्यांना शेक बनवायचं होता, तेच म्हटलं आधी बनवून घ्यावं, म्हणजे कसं भांडी वगैरे जे काही पडले ते घासून घ्यावे, कारण शेक वगैरे बनवलं मिक्सरचं भांडं वगैरे घासावं लागतं त्यासाठी. बाकीचं नाश्ता वगैरे मी केला आहे आणि मी काही एवढ्या सकाळ सकाळ खाणारच नाही, नंतर मग तिला पुढं काहीतरी घेईल खायला. तर आता अन्वीचंसुद्धा आवरलं, माझंसुद्धा आवरलं. तर अन्वीला म्हटलं स्वामींना नमस्कार कर, तर तिनेसुद्धा नमस्कार वगैरे केला अष्टे. आणि आज गुरुवारच होता, त्यामुळे पूजा वगैरे आवरली लवकर. आणि नंतर मग आता निघायची तयारी, म्हणजे निघायचा टायमिंग झाला, सर्व घरातलं सुद्धा व्यवस्थित असं आवरलं. अन्वीने बघा 2 वेळा नमस्कार केला. तिची झोप झाली नाही तरीसुद्धा गावाला जायची, ती असं खूप दिवसापासून म्हणते मम्मी कधी जायचं गावाला, कधी जायचं गावाला. कसं लहान मुलांना गावाकडं वगैरे छान वाटतं, मोकळ्या हवेत खेळायला भेटतं, <laughs> जनावरं वगैरे त्यांची म्हणजे बघायला वगैरे भेटतं, त्यामुळे त्यांना छान वाटतं गावाला वगैरे जायचं. त्यामुळे खूप दिवसापासून म्हणत होती, जशी सुट्टी लागली तशी म्हणत होती कधी जायचं गावाला. त्यामुळे तीसुद्धा लगेच झोपसुद्धा झाली नव्हती तरीसुद्धा उठली, आवरलं तिचं. तर चला आता बसमध्ये बसले आणि खरंच आम्ही इथं नाही म्हटलं तर 8:15 पोचलेलो स्वारगेटला, पण एक पाऊण तास आम्हाला काही बसच भेटली नाही. एका बसमध्ये चढलो तर तिथं खूप भांडणं लागलेली सीटवरती बसण्यासाठी आणि खरंच खूप मी तर घाबरले आणि मी ते भांडण बघून तर रडायला लागले. मग नंतर आम्ही खाली उतरलो, तरीसुद्धा तिचे पप्पा आले ते बसमध्ये बसवून द्यायला, कारण बॅग वगैरे कसं घेऊन चढता वगैरे येत नाही त्यासाठी. नंतर मग पुढेच मी बसले, कारण दुसऱ्या बसमध्ये मी पुढेच बसले, पाठीमागं जागाच नव्हती. मग ते ड्रायव्हरचं कॅबिन असतं ना तिथंच बसले, पण तिथं एवढं ऊन लागलं जाईपर्यंत आणि ते इंजिनची एवढी गरम हवा लागत होती, खूपच गरम झालं. पण आता काय करणार, आणि एकच सीट होते, त्यामुळे अन्वीला इथून तिथून मी मांडीवर घेतलं. नाही म्हटलं तर 5 तास लागले प्रवासाला. तर नाही म्हटलं तर थोडंसंच अंतर राहिलेलं म्हणजे बस स्टॉपवर पोचायला, पण इथं गाडी थांबतेच. पुणे पंढरपूर ज्या ताईंनी प्रवास केलेला असेल त्या ताईंना माहीतच असेल, ह्या बरडच्या पुढे गाडी थांबते गारवा हॉटेलवर. मग तिथं थोडंफार काहीतरी खाल्लं आणि मी लस्सीच घेतली, बाकी काय नाही, कारण एवढी गर्दी होती आणि ऊन एवढं होतं ती दुसरं काही खाऊच वाटलं नाही. मग थंडच लस्सी घेतली अन्वीला एक आणि मला एक. आणि नंतर मग तिथून पुढं किती 5-10 मिनिटाचा प्रवास होता आणि मग नातेपुते स्टँडवर उतरलं. तिथून मग भाऊ न्यायला येणार होता. तर असा झाला आमचा प्रवास. खूप हे झालं आणि तिथं ती भांडणं बघून तर खूप मी पण घाबरलेली आणि अन्वी तर शेवटी रडायलाच लागली, कारण ते खूपच डेंजर भांडणं होती, एकमेकांना माराय वगैरे लागलेली. तर असो, असा झाला आमचा आजचा प्रवास. बघूया इथून पुढचा व्हिडिओ मी घरी गेल्यानंतर शूट वगैरे करेन, ते सुद्धा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करेन. तर हे आहे नातेपुते बस स्टॉप, बऱ्याच ताईंना माहीतसुद्धा असेल. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.